shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर बघा, मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई तुमचा आवाज थोडासा क्लिअर नाही आहे, तर मग तुम्ही थोडंसं क्लिअर बोलत जा, मोठ्याने बोलत जा. पण बघा, प्रत्येकाच्या आवाजाची ज्याचे त्याचा आवाज असतो. आता मला जसं जमेल तसं मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, पण कमीत कमी तुम्ही निगेटिव्ह कमेंट तरी करण्याचं बंद करा. तर बघा, आजचा व्हिडिओ, आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप सुंदर असा अनुभव आहे. नवनाथ पारायणाचा सुंदर म्हणण्यापेक्षा खूप भयानक अनुभव आहे. हा अनुभव ऐकल्याच्या नंतर तुम्हाला भीती वाटल्याशिवाय राहणार नाही, कारण हा अनुभव पण तसाच आहे. त्याच्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर बघा, हा एका दादांचा अनुभव आहे. ते दादा सांगतात की मी गव्हर्मेंटमध्ये जॉबला आहे आणि आमच्या घरामधले सगळेच म्हणजे swamiseva काय असते हे आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्ही कर्मांवर जास्त विश्वास ठेवतो. मला एक छोटा मुलगा आहे, छोटा म्हणण्यापेक्षा तो दहावीला आहे. दहावीला असल्यामुळे पण तो इतका इतका म्हणजे चंचल, तापड आणि काही पण म्हणजे खटापटा करणारा आहे. असा शांत हा प्रकारच नाही आहे त्याच्यामध्ये इतकं. तर एक दिवस असा प्रकार घडला की आमच्या गावामध्ये म्हणजे असे एक तांत्रिक बोलणारी लोक म्हणतात ना आपण की तांत्रिक मांत्रिक काहीतरी मंत्र वगैरे बोलून आपल्यावर नजरदोष करतात किंवा करणी करतात किंवा आपलं चांगलं चाललेलं आहे हे एखाद्याला जर बघवत नसेल तर ते आपल्यावर काहीतरी वाईट नजर लावतात. असं म्हणजे त्या तांत्रिक लोकांनी आमच्या घरावरती किंवा आमचं चांगलं चाललेलं आहे हे त्यांना बघवत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी असं काहीतरी केलेलं होतं असं मला म्हणतात ना शंका येत होती, डाऊट येत होता. तर मग मी एक दिवस असंच स्वामींसमोर, म्हणजे स्वामी महाराज काय आहेत किंवा काही मला काही माहिती नाही आहे, मी फक्त घरातल्या देवांसमोर बसलो आणि प्रार्थना केली की म्हणजे माझी जी शंका आहे, माझा जो डाऊट आहे तो खरा आहे का.
तर त्यांना काहीच कळेना, म्हणजे त्यांना संकेतही मिळेना की तो खरा आहे की खोटा आहे. त्यांनी प्रार्थना केली आणि ते देवासमोरून उठले. त्याच्यानंतर त्यांचा जो मुलगा होता तो खटापटा करणारा, तो शाळेत निघाला. शाळेत निघाल्याच्या म्हणजे एकदम वॉकिंग डिस्टन्सवर म्हणतात ना, चालत जाऊन 5 ते 10 मिनिटामध्ये त्याची स्कूल यायची, इथपर्यंत त्याचं घर आणि त्या शाळेचं अंतर होतं. म्हणून तो चालत चालला. पण चालत जाताना त्याला मध्येच रस्त्यामध्येच एक लिंबू दिसलं. लिंबू मिरच्या असं जो काही प्रकार असतो ना तो दिसला आणि ते लिंबू मिरच्या पूर्ण भारावलेलं होतं. भारावलेलं म्हणजे कसे, त्याच्यावरती तंत्रमंत्र बोलून ते असंच कुणीतरी फेकून दिलेलं होतं आणि ते त्याला दिसलं. तर चालता चालता त्याने त्याला हात लावला, हातात घेतलं, त्याला दिसलं आणि हातात घेतलं. त्याला असले काहीतरी खटापटा करणं किंवा काहीतरी वेगळ्याच गोष्टीत लक्ष देणं खूप त्याच्यामध्ये हा प्रकार होताच. त्याच्यामुळे त्यांनी ते लिंबू आणि मिरच्या उचललं, तो गेला आणि त्यांनी मिरच्या फेकून दिल्या आणि फक्त लिंबूच घेऊन तो शाळेमध्ये गेला आणि ते लिंबू त्याचे त्याने खिशामध्ये ठेवलं. त्याच्यानंतर दुपारची सुट्टी झाली तर त्याने असं ठरवलं की आता उन्हाळा आहे तर मला ते पाण्यात पिळून पाण्यात घ्यायचे म्हणून किंवा खायचंय असंच लिंबू. तर त्याने ते लिंबू खाल्लं, पाण्यात पिळून तो पिला. त्याच्यानंतर शाळा सुटली, घरी आला आणि असा प्रकार घडला. घरी आला त्याच्यानंतर त्याला घरी आला तरी 2 दिवस त्याला काहीच झालं नाही. पण तिसऱ्या दिवशी त्याला रक्ताच्या उलट्या व्हायला लागल्या. म्हणजे रक्ताच्या उलट्या म्हणजे त्याला अगदी जुलाब ते होऊन त्याला मग दवाखान्यातच ॲडमिट करावं लागलं. त्याच्या स्कूलने, त्याच्या मित्रांनी किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, आता जे काही ओळखीचे त्याचे मित्र वगैरे होते, मॅडम होते, त्यांनी विचारलं की बाबा हा शाळेत का येत नाहीये, आजारी वगैरे आहे का, किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पण विचारलं. तर त्याच्या आईबाबांनी सांगितलं की तो हो आजारी आहे, त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आहे. तर त्यांना घरच्यांनाही समजत नव्हतं की ह्याला अचानक असं झालं काय. पण त्यांनी जिथे त्यांनी लिंबू उचललं होतं ते आसपासचे लोक त्याला बघत होते, पण ते बिना ओळखीचे होते. त्याच्यामुळे त्यांनी पण त्या पोराला म्हणजेच त्या मुलाला थांबवलं नाही की तो बाबा का उचलतो किंवा काय म्हणून. पण जेव्हा त्याच लोकांना हा प्रकार समजला की तो आता ॲडमिट झालेला आहे म्हणून, तेव्हा त्या लोकांच्या लक्षात आलं की ह्याने लिंबू खाल्ल्यामुळेच कदाचित असं झालं असेल म्हणून, किंवा हे उचलल्यामुळेच असं झालं असेल म्हणून. तर डॉक्टरांना विचारलं, त्याच्या आईबाबांनी डॉक्टरांना विचारलं की नेमकं असं काय झालंय काय झालंय त्याला की त्याच्या रक्ताच्याच उलट्या होत आहेत म्हणून. तर त्याच्या आई वडिलांनी सांगितलं की त्याला डॉक्टरांनी त्याच्या आईवडिलांना सांगितलं की ह्याला काहीतरी खाऊ घातलं आहे त्याच्या किंवा ह्याने काहीतरी खाल्लेलं आहे त्याच्यामुळे ह्याला असं झालंय म्हणून. तर त्यांना काहीच कळेना काय झालंय काय नाही. अगदी डॉक्टर पण वैतागले होते उपचार करून करून, पण त्याच्या काही उलट्या थांबत नव्हत्या. मग गावकऱ्यांनी असंच त्यांच्या गावातल्याच देवाचा हनुमानाचा भंडारा जो काही अंगारा होता तो अंगारा आणला आणि तो त्या मुलाला लावला. त्याच्यानंतर काही वेळातच त्याला इतका फरक जाणवला की त्याच्या उलट्या थांबल्या. पण त्याचा पूर्ण त्रास बरा झालेला नव्हता. पण जोपर्यंत पूर्ण त्रास त्याचा बरा होत नव्हता तोपर्यंत त्यांनी तो अंगारा लावला आणि त्याचा त्रास पूर्ण बरा झाला. तर कसा बसा ह्याच्यातून मग त्याच्या आईवडिलांना सुद्धा हा प्रकार लक्षात आला की त्यांनी असं असं केलेलं होतं. तो पूर्ण बरा झाल्याच्या नंतर त्याच्या आईवडिलांनी त्याला विचारलं की बाबा तू काही खाल्लं होतं का की जेणेकरून तुला अशा रक्ताच्या उलट्या होत होत्या किंवा असं काही केलं होतं का? तर त्याने हा झालेला प्रकार सांगितला की मी जाता जाता लिंबू उचललं, खाल्लं पिल्लं असं म्हणून. तर त्याच्या आई वडिलांनी त्याला म्हणजे आता माराव तर ऑलरेडी आजारी होता, त्यांना ते आईवडील त्याला ते आईवडील मारू पण शकत नव्हते. मोठ्याने बोलावं तर आणखीन टेन्शन घेतोय की काय, अशी अवस्था झाली होती आईवडिलांचीच. म्हणून आईवडिलांनीच ठरवलं की ह्याला आता काही बोलायचं नाही, पण तो जेव्हा पूर्णपणे चांगला होईल तेव्हा त्याला पूर्ण समजून सांगायचं की बाबा असं रस्त्यावरती पडलेलं किंवा कोणाचं दुसरं असं खायचं नाही किंवा उचलायचं नाही म्हणून. मग त्याच्यानंतर हा प्रकार तर झालाच होता, ह्या प्रकारातून तो, ह्या संकटातून तो सुटलाच होता. पण मध्येच काही असे दिवस गेले आणि मध्ये असेच दिवस गेल्याच्या नंतर काही दिवसातच त्याला परत असंच एक येता येता लिंबू सापडलं. त्याला सांगून पण त्याच्या लक्षात आलं नाही. त्याने परत ते असंच कोणीतरी टाकलेलं लिंबू उचलून आणलं आणि तो घरी आला. म्हणजे त्याला भीती होती की मागच्या वेळेस आपल्यासोबत असं घडलेलं आहे, आता आपण हा प्रकार करायला नकोय म्हणून. तरी त्याने ते लिंबू घरी आणलं. घरी आला आणि त्याला असं वाटलं की आता आपण हे लिंबू ठेवून हातपाय धुवून परत ते लिंबू कुठेतरी टाकून येऊया म्हणून. म्हणून त्याने ते लिंबू टेबलवर ठेवलं आणि तो हातपाय धुवायला गेला. तेवढ्यात ते लिंबू हातपाय धुवून आला तर बघतो तर काय ते लिंबूच नव्हतं तिथे टेबलवर. मग त्याने विचारपूस केली घरामध्ये की लिंबू कुठं आहे, लिंबू कुठं आहे म्हणून. तर ते लिंबू त्याच्या बहिणीने कापून असंच ह्याच्यामध्ये पाण्यात पिलेलं होतं. घरात कोणीच नव्हतं, आई वडील नव्हते, फक्त बहीण आणि भाऊ दोघंच होते. आणि ते लिंबू त्याच्या बहिणीने पाण्यामध्ये पिऊन घेतलं होतं. तर त्याने विचारलं तिला की इथलं लिंबू कुठं गेलं म्हणून. तर तिने सांगितलं की काय रे, तू माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत का, मी म्हणजे लिंबू पिलं म्हणून काय झालं, कुठे गेलं म्हणून काय झालं, माझ्या पोटात दुखत होतं म्हणून मी पिलं, असं म्हणताच त्याला इतकी भीती वाटली, इतकी भीती वाटली की त्याला अक्षरशः काय करावं काहीच कळत नव्हतं, कारण त्याला माहिती होतं की भारावलेलं लिंबू आहे म्हणून. तर त्याने सांगितलं, अरे ते लिंबू चांगलं नव्हतं, मी मीठ फेकून देण्यासाठी आणलेलं होतं, मी हातपाय धुत होतो तोपर्यंत तू घेतलं. तर ती म्हणे मला काय माहिती, माझं पोट दुखत होतं म्हणून मी घेतलं. तर काय म्हणजे त्यांनी इतकं डोक्याला हात लावला, आता काय करावं, माझ्या बाबतीत जे झाले ते हिच्या बाबतीत घडायला नको असं म्हणून तो इतका घाबरला, इतका घाबरला की त्याला काय करावं काहीच कळेना. मग असा दुपारची पिलेली होती, थोडा वेळ गेला, 4-5 तास गेले आणि त्याच्यानंतर तिला इतका त्रास व्हायला लागला त्याच्या बहिणीला की ती अक्षरशः डोकं आपटायला लागली, डोकं आपटायला लागली, कुठेतरी काही पण बडबडायला लागली. परत शांत झाली. हा दुसऱ्या दिवशी शाळेत गेला, शाळेतून आला तर तेवढ्यात ही घरातच नव्हती. घरच्यांनी सांगितलं की ती तिथे सगळे लोक जमलेले होते घरासमोर, त्यांनी सांगितलं बघ तुझी बहीण कुठे गेली आहे, ती तुझ्या बहिणीला काय झालंय, ती झाडावर जाऊन चढली, तिला खाली उतरव, असं त्या शेजारचे पाजारचे जे लोक जमलेले होते त्यांनी सांगितलं. तेवढ्यात तो इतका घाबरला, तिला त्याने वरती जाऊन तिला भरभर भरभर खाली आणलं, म्हणजे तिला उतरवलं त्या झाडावरून, तेवढं तर केलं. मग तिला त्याने विचारलं की तू इतक्यावरती काय करत होती झाडावरती, फांदीच्या एकदम शेंड्याला जाऊन बसली आहेस. ती म्हणते मी कुठे गेली आहे तेव्हा, मी तर खालीच होते. पण तिच्यामध्ये जी वाईट शक्ती होती ती हा प्रकार करत होती आणि तिला समजत नव्हतं की तिच्यासोबत नेमकं काय घडतंय म्हणून आणि असं का होतंय म्हणून. पण ते जे लिंबू पिलेली होती हा प्रकार त्याच्यामुळेच घडत होता. मग आता काय करावं काय करावं म्हणून तिला काहीच कळलं नाही. तर मग तिने गाणगापूरला जायचं, गावकऱ्यांनी सांगितलं की आता तुम्ही गाणगापूरला जा म्हणून, कारण गाणगापूरलाच असे सगळे जे काही भूत प्रेतित आहेत, बाधित आहेत किंवा ज्यांना कोणाला असं बाहेरची बाधा झालेली आहे ते तिथे लवकरात लवकर बरे होतात असं गावकऱ्यांनी सांगितलं. आणि ते गाणगापूरला म्हणजे भाऊ, त्याचे आई वडील आणि ती बहीण गाणगापूरला गेले. गाणगापूरला गेल्याच्यानंतर त्यांनी म्हणजे तिथं पण असंच दृश्य पाहिलं त्यांनी की असे जे काही बाधित लोक होते ते पण असे वेड्यासारखे कुठे पण पळत होते, काय तर काय त्या बिल्डिंगवरच चढत होते. जे आम्ही रांगेत थांबलो होतो दर्शनासाठी तिथेच वर चढायचे, पण त्यांच्याकडे पाहावं हसावं तर येऊन काय बोलतील का, आपल्यालाच काय करतील का अचानक येऊन, असं भीती पण वाटायची. मग ते दादा सांगतात की इतका भयान प्रकार की एकतर माझ्या मुलाच्याही बाबतीत झालं, परत मुलीच्याही बाबतीत असंच. गाणगापूरला गेल्याच्या नंतर तिथे त्यांनी दत्त महाराजांचं दर्शन घेतलं, दर्शन घेतलं, संगमावर गेले, संगमाचं पण दर्शन घेतलं आणि त्यांनी घरी आल्यावर गुरुचरित्राचं पारायण करण्याचं ठरवलं. कारण अर्थात ते swamiseva करत नव्हते, पण तिथे गेल्यावर त्यांना समजलं की गुरुचरित्र पारायण काय असतं म्हणून. मग त्यांनी त्याच्याबद्दल माहिती काढायचं ठरवलं. गुरुचरित्र पारायणाची माहिती घेतली आणि गाणगापूरहून आल्याच्या नंतर त्यांनी गुरुचरित्र पारायण करायचं ठरवलं. आणि गुरुचरित्र पारायण केल्याच्या नंतर तिच्यामध्ये एवढा सगळा बदल घडला की तिची वाईट शक्ती होती ती कायमची निघून गेली. कारण अर्थातच त्यांनी संगमावर जाऊन तिथे दर्शन घेतलं होतं, हातपाय धुले होते, पादुकांचं दर्शन घेतलं होतं, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं होतं. तुम्ही अगदी गाणगापूरच्या पायरीचं जरी दर्शन घेतलं ना मंदिरात जाऊन, तरीसुद्धा तुमची वाईट बाधा कमी होण्यास खूप मदत होते, खूप म्हणजे खूप मदत होते. कारण साक्षात तिथे दत्त महाराजांचा वास आहे. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण केल्याच्या नंतर त्या मुलीला जी काही बाधा झाली होती, तिने जे लिंबू पिलेलं होतं, ती बाधा पूर्णपणे तिची बरी झाली होती. ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची कृपा आहे. आणि इथून पुढे त्यांनी असं ठरवलं की त्या दोघांनाही असं इतकं खडसावून सांगितलं, अक्षरशः त्या दोघांना इतकं मारलं त्यांच्या आईवडिलांनी की इथून पुढे जर कोणी तुम्हाला लिंबू दिलं किंवा खायला दिलं तर खाल्लं तर आमच्या दोघांनी इतकं वाईट कोणी नाहीये, असं त्यांना खडसावून सांगितलं. आणि कुणाचं कधीही काहीही खायचं नाही. दिलेलं कोणी जर अनोळखी व्यक्ती असेल आणि त्यांनी म्हणलं तुम्ही हे हे खा, तर कधीच असं खायचं नाही. जर खाल्लं तर बघितलं ना कसा त्रास होतोय तो, असा त्रास तुम्हाला जर परत झाला तर बघायलाही कोणी राहणार नाही. आज आम्ही घरात होतो म्हणून तुम्हाला वाचू शकलो, किंवा दत्त महाराजांच्या स्वामींच्या कृपेने आज आपलं घर सुरळीत चाललं, नाहीतर माहिती का पुढे जाऊन तुमच्या बाबतीमध्ये आणखीन काय घडलं असतं. तिथून पुढे त्यांनी स्वामींचे चरण धरले, दत्त महाराजांचे चरण धरले आणि त्यांनी सांगितलं की इथून पुढे आम्ही कधीही आता स्वामींची सेवा सोडणार नाही, दत्त महाराजांची सेवा सोडणार नाही आणि जशी जमेल तशी करत राहू, पण तुम्ही आम्हाला खूप मोठ्या संकटातून वाचवलं आहे दत्त महाराज, स्वामी महाराज, जशी जमेल तशी आम्ही सेवा करत राहू. आणि त्याच्यानंतर त्यांच्या आईवडिलांचा, त्या दादांचा इतका विश्वास बसला स्वामी महाराजांवर, दत्त महाराजांवर, की अक्षरशः ते वर्षातून नाही म्हणता येणार, 5 महिन्यातून, 2 महिन्यातून एकदा तरी गाणगापूरला जातात, अक्कलकोटला जातात. बघा, स्वामींचा महिमा खरंच अगाध आहे, दत्त महाराजांचा महिमा खरंच अगाध आहे.
ह्या दादांचा अनुभव ऐकून खरंच माझ्या तर इतक्या अंगावर काटे येत होते ना, अक्षरशः भीती वाटत होती. हा अनुभव रेकॉर्ड करताना काटे येत होते अंगावरती. खूप भयान असा अनुभव होता. त्याच्यामुळे कधी कोणाचं खाताना एवढं तुम्ही सावध राहा की आपल्याला कधी काही कोणती इजा पोहोचणार नाही किंवा आपल्याला त्या गोष्टीतून काही होणार नाही, याची काळजी घ्या. तर या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.